मजुराचा अभाव आणि पावसाच्या भीतीने हार्वेस्टरने सोयाबीन कापणी सुरू. सार्वजनिक गणेशोत्सव आणि संपूर्ण नवरात्र महोत्सव मध्ये औसा तालुक्यात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने शेतकऱ्यांच्या शेतातील सोयाबीन उडीद काढणीसाठी मजुराचा अभाव असल्यामुळे आणि 4 ते 7 ऑक्टोबर पुन्हा पावसाचा अंदाज हवामान खात्याने दिल्यामुळे पावसाच्या भीतीमुळे शेतकऱ्यांनी हार्वेस्टरच्या साह्याने सोयाबीन कापणी सुरू करण्यास सुरुवात केली आहे. मनुष्यबळाच्या साह्याने सोयाबीन कापणीसाठी मोठ्या प्रमाणात खर्च होत असल्यामुळे शेतकऱ्यांनी हार्वेस्टरला पसंती देत सोयाबीन कापणी सुरू केली आहे. परंतु अनेक शेतकऱ्यांच्या शेतात चिखल असल्यामुळे हार्वेस्टरही जाऊ शकत नाही. एकीकडे शेतकऱ्यांच्या सोयाबीनला अजिबात भाव नाही आणि दुसरीकडे सोयाबीन काढण्यासाठी मोठ्या प्रमाणात खर्च येत असल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसला आहे. त्यातच निसर्गाच्या अवकृपेमुळे सततच्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांची नासाडी झाली आहे. जेवढे पदरात घेता येईल तेवढे घेण्यासाठी शेतकऱ्यांनी आता हार्वेस्टरद्वारे सोयाबीन कापण्यासाठी पसंती दिली आहे.